अमरावती मध्यवर्ती कारागृहात कैद्यांमध्ये हाणामारी झाल्याची घटना बुधवारी समोर आली. मध्यस्थी करायला गेलेले कारागृहातील एक अधिकारी आणि 2 कर्मचारी आणि एक कैदी जखमी झालेत.
अमरावती मध्यवर्ती कारागृहात अमरावती जिल्ह्यातील एक कैदी बंदिस्त आहे. या कैद्यासोबत पुणे येथील काही कैद्यांचं 22 तारखेला भांडण झालं होतं. त्यानंतर अमरावती येथील कैद्याचे काही नातेवाईक त्याला भेटायला गेले होते आणि भेटीनंतर हा कैदी त्याच्या बॅरेकमध्ये परत जात होता. यावेळी पुणे येथील काही कैद्यांनी त्याच्यावर हल्ला चढवला. जेवण करायची थाळी वाकवून कैद्यावर हल्ला करण्यात आला. यात तो जखमी झाला. तर घटनास्थळी उपस्थित कारागृह अधिकारी आणि 2 कर्मचारी भांडण सोडवण्यास गेले. मात्र पुणे येथील कैद्यांनी त्यांच्यावर देखील हल्ला केला. यात ते जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्यासह QRT पथक आणि पोलिसांचा ताफा कारागृहात दाखल झाला. अमरावती येथील जखमी कैदी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारागृहातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर हल्लेखोर पुणे येथील कैद्यांवर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. तर या प्रकरणी अमरावती शहरातील फ्रेझरपुरा पोलिसात तक्रार देण्यात आली आहे.